हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी पालकची कचोरी दाखवणार आहे, अगदी हेल्दी आणि टेस्टी. त्यासाठी मी पालकची अर्धी जोडी घेतली आहे, पूर्ण नाही. आणि ते पालक स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्यामध्ये. पाण्यामध्ये थोडं मीठ देखील टाकलं आहे मी धुताना. दोन तीन पाण्याने स्वच्छ पालक धुवायचं, म्हणजे जेणेकरून माती निघून जाईल पालकावरची. त्यानंतर चाळणीत ठेवायचा आणि त्याची सगळी पेस्ट करायची आहे आपल्याला. बघा या प्रकारे. बाकी पेस्ट करताना मी काही वापरलं नाही, फक्त पालकची पेस्ट करायची आपल्याला या प्रकारे. त्यानंतर मी दोन वाटी कणिक घेतला आहे. कणिकमध्ये आपण पालकाची थोडं दोन चमचे मोहन टाकून पालकाची केलेली पेस्ट टाकली आहे. बघा हे सगळं एकत्रितपणे करून घ्यायचं आहे आपल्याला छान. आणि पीठ आपण चपातीला मळतो तो याप्रमाणे गोळा करून घेतला. मी मिठाचा देखील वापर केला आहे, अगदी थोडे मीठ टाकले आहे. वरून तेल टाकून आपल्याला पुन्हा एकदा गोळा छान मळून घ्यायचा आहे. आता झाकून ठेवूया पंधरा वीस मिनिटासाठी रेस्ट करायला. त्यानंतर मी मधलं सारण तयार करून घेते. मी दोन बटाटे घेतले आहेत. मी काही पीठ पालकाची पुरी करणार आहे, काही कचोरी करणार आहे म्हणून. त्यानंतर बटाटा किसल्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आवडीनुसार पदार्थ टाकायचे आहेत. हे कोरडे मसाले देखील आवडीनुसार टाक, हिंग जरूर वापरायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं एकत्रितपणे करून घेऊ आपण. खूप छान होते ही कचोरी, नक्की ट्राय करा. मी कणकेचं प्रमाण जास्त घेतलं आहे कारण की मला पुरी देखील करायची आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकतात. आता त्यातील एक गोळा घेऊन आपल्याला छान पोळी लाटून घ्यायची आहे पालकाची. हे पराठे म्हणून देखील खाऊ शकता तुम्ही, पण कचोरी खूप छान लागते, नक्की ट्राय करा. अगदी सोपी आहे आणि मेन म्हणजे मुलांना टिफिनला देण्यासाठी उत्तम रेसिपी आहे, एकदम पौष्टिक देखील आहे, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी. मोठी पोळी केल्यानंतर आपण त्याची पुरीच्या साईजचे पुऱ्या करून घेऊ छोट्या. मी ग्लासच्या साहाय्याने केल्या आहे, तुम्ही इथे वाटीच्या साहाय्याने देखील करू शकतात. आणि त्यामध्ये बसेल तितकं सारण ठेवून आपण त्याला मोदकाप्रमाणे शेप देऊया, मोदकाप्रमाणे भरून घेऊया या प्रकारे. खूप झटपट आणि टेस्टी होतात या पुऱ्या, नक्की ट्राय करा. कचोऱ्या ह्या आपण सॉसबरोबर, चिंच चटणीबरोबर देखील खाऊ शकतो. तसेच माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मध्ये फिलिंग टाकून आपण आवडीनुसार देखील शेप देऊ शकतो, पण जनरली मिनी कचोरीचा जो शेप असतो तो दिलेला छान दिसतो आणि लवकर क्रिस्पी होतात या कचोऱ्या.
आता याप्रमाणे सगळ्या छोट्या कचोऱ्या मी लाटून घेत आहे, करून घेत आहे. बघा, तुम्हाला माझी रेसिपीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझ्या कचोऱ्या रेडी झाल्या आहेत. इथे लक्षात ठेवायचं, तळणीसाठी तेल घेतल्यानंतर आपण तेल जास्त गरम करायचं नाही आणि त्यामध्ये कचोऱ्या टाकायच्या आहेत. तेल ज्याप्रमाणे गरम होईल त्याप्रमाणे कचोरी बस तेलावर ते तरंगेल. असे केल्यास कचोरी खूप क्रिस्पी छान तयार होते, आतपर्यंत छान तळली जाते. म्हणून तेलाची तेल तापवताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी नॉर्मल टेम्परेचरवर तेल तापवून मगच कचोरी सोडायची आहे. या प्रकारे कचोरी तळण्यासाठी स्पेशल हवा, त्यामुळे कचोरी तळताना घाई करायची नाही आपल्याला. कचोरी तळताना आपल्याला पंधरा पंधरा ते वीस मिनिटं लागू शकतात. छान आतपर्यंत क्रिस्पी झाली पाहिजे कचोरी. लो फ्लेमवरच तळायची आहे कचोरी आपल्याला. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईसर तळायचे आहेत. या कचोऱ्या पौष्टिक देखील आहेत, चवीला अप्रतिम लागतात आणि लहान मुलं देखील आवडीने खातात. बघा किती टम्म फुगली आपली कचोरी. आता आपली कचोरी रेडी झाली आहे. मी तुम्हाला फोडून देखील दाखवते एक. बघा किती छान झाली आहे. रेसिपी आवडल्यास like, share, subscribe. Thanks for watching.